चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी बार असोसिएशन अंजनगाव सुर्जी यांनी पोलीस स्टेशन अंजनगाव यांच्या निषेधार्थ न्यायालयीन वकिलाचे कामकाज बंद ठेवण्याचा ठराव पारित केला. या ठरावात हकीकत अशी आहे की आमच्या बारचे सदस्य ॲडव्होकेट अनुराग वानखडे यांना पोलीस स्टेशन अंजनगाव यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एफ आरनुसार भादवी कलम तीनशे त्रेपन्ननुसार अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना मारहाण केल्याचे मेडिकलमध्ये दिसून आले. अनुराग वानखडे यांना भेटण्यास बरेच सदस्य S S Bhad, advocate A A Wankhede हे भेटण्यास गेले असता तेथील उपस्थित ॲडिशनल एस पी कुमावत यांनी त्यांना अपमानास्पद वागणूक दिली व म्हटले की तुम्ही पोलीस स्टेशन येथे का आलात? तुमचे येथे काही काम नाही, तुमचे काम कोर्टात आहे, तुम्ही आरोपीला कोर्टात भेटा, हे माझे अधिकार क्षेत्र आहे, माझ्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जा. ही बाब त्यांनी बार संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पी एम बोचरे यांच्याकडे सदरच्या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती दिली असता त्यांनी स्वतः अध्यक्ष, उपाध्यक्ष जी टी आंबले हे स्वतः पोलीस स्टेशन येथे गेले असता त्यांनाही पोलीस स्टेशनच्या परिसरातून बाहेर जाण्यास सांगितले. त्यामुळे वकिलाचा अपमान नाही का असे वकील संघाने म्हटले. तरी सदर अधिकाऱ्यांनी वकिलाचा हक्क व अधिकारावर गदा आणली. तसेच सदरचे आरोपी विद्यमान न्यायालय अंजनगाव येथे हजर केले असता त्यांना मारहाण केल्याबद्दलचे व सदरचे विद्यमान न्यायालयाने त्याबाबत मेडिकल केले असता मेडिकलमध्ये निष्पन्न झाले. या सर्व कृत्याचा निषेध म्हणून चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाच्या वकिलाचे कामकाज संपूर्ण दिवसभर बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध केला. कारण फौजदारी कलम समितीच्या कलम एकेचाळीस ड प्रमाणे अटक असणाऱ्या व्यक्तीस त्याच्या निवडीच्या वकिलास भेटण्याची तरतूद आहे. तसेच कलम पन्नास फौजदारी कलम संहितेनुसार अटक केलेल्या व्यक्तीस ताबडतोब त्याचे मित्र, नातेवाईक, वकील यांना त्यांच्या अटकेची कारणे व त्याबाबतची माहिती देणे कायद्याने बंधनकारक आहे, कारण तशी तरतूद कायद्यात आहे. परंतु सदर महाशयांनी कायद्याची अवहेलना, फौजदारी संहितेच्या दोन्ही कलमाचा भंग केला व त्यानुसार कलम एकशे व त्यानुसार कलम एकशे सहासष्ट अ भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला. त्यामुळे दोषारोपात कारणीभूत आहेत असे वकील संघाचे अध्यक्ष बोचरे व तसेच पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिनिधीला सांगितले.
यांच्या वतीने मी आज आपणास काही माहिती देऊ इच्छितो. ती अशी आहे की आमचे सन्माननीय सदस्य अनुराग वानखडे यांना बारा तारखेला पोलीस स्टेशन अंजनगाव यांनी सर्वश्रुत पांढरी पांढरी येथे झालेल्या घटनेबाबतीत अटक केली होती तीनशे त्रेपन्नच्या गुन्ह्यात, जो गुन्हा चौदा दोनला चौदा तीन चौदा दोनला दाखल झालेला होता. आणि त्या गुन्ह्यासंदर्भात आमचे सन्माननीय अध्यक्ष आणि काही सभासद, आमचे सन्माननीय सभासद हे तिथे चौकशी दरम्यान चौकशी करण्यासाठी त्यांना कुठल्या गुन्ह्यात अटक केली आहे हे विचारण्यासाठी गेले असता त्यांच्याबद्दल अनादर करून त्यांना अतिशय चुकीची वागणूक देऊन त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं. आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आज रोजी आम्ही सर्व सन्माननीय आमचे सन्माननीय सदस्य तसेच अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा झालेला अपमान म्हणून आज रोजी आम्ही अंजनगाव सुर्जी जर ते अशा पद्धतीचा अपमान करत असतील आणि कायदा पुढे स्वतःला ठेवत असतील तर हा त्यांचा व्यवहार अनुचित आणि बेकायदेशीर आहे. आणि अशा बेकायदेशीर कृत्याचा सर्व वकील मंडळी अमरावती जिल्हा ही निषेध करले. इथले असलेले हायकोर्टाचे जे गार्डियन जज आहेत त्यांच्याकडे आम्ही आमची तक्रार पाठवू आणि कॉन्स्टिट्युशनल राईट जो आहे आमचा जो हक्कभंग केलेला आहे त्या हक्कभंगा संबंधात आम्ही सुप्रीम कोर्टात देखील जाऊ.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.